Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
क्रमांक कार्य क्रमांक बारा ई ग्राप सी आर चोपन्न दोन हजार बावीस एस आर त्रेपन्न दोन हजार पंचवीसच्या आदेशपत्र व माननीय उपसरपंच यांचे दिनांक अठरा तीन दोन हजार पंचवीस आदेशाने ग्रामपंचायत मौजे वडगाव उपसरपंच निवडणुकीचे विशेष सभा आज मंगळवार दिनांक अठरा तीन दोन हजार पंचवीस ही रोजी दुपारी दोन वाजता बोलवले आहे. त्यावेळी आदेशी अधिकारी म्हणून सौ कस्तुरी अविनाश पाटील सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली सभेचे कामकाज ग्रामपंचायत कार्यालय घेण्यात आले. त्यावेळी खालीलप्रमाणे सभासद हजर होते. पंचायत सदस्य एक ते दहा हजर होते. नियमाप्रमाणे कोरम पूर्ण झाल्याने आदेशी अधिकारी सौ कस्तुरी अविनाश पाटील यांनी सभेचे कामकाजास सुरुवात केली. विषय उपसरपंच पदाची निवड करण्याबाबत. दिनांक तेरा दोन दोन हजार पंचवीस रोजी उपसरपंच पदाचा राजीनामा सरपंच यांनी यांनी मंजूर केला. दोन हजार पंचवीस ने रिक्त झाल्याने मला तीन दोन हजार पंचवीस रोजी सभा आयोजित केली. त्यापूर्वी मंगळवार दिनांक चौगुले यांनी उपसरपंच पदाचा नामनिर्देशन पत्र दाखल केले. सदरचे नामनिर्देशन पत्र वैध असल्याने व श्री स्वप्नील रावसाहेब चौगुले यांचे एकच नामनिर्देशन पत्र दाखल झाले असल्याने आदेश अधिकारी मॅडम तुम्ही जाहीर करा आता. आदेश श्री स्वप्नील
ग्रामपंचायत मौजे वडगाव येथे विद्यमान उपसरपंच रघुनाथ गुरव यांनी राजीनामा दिला आणि तसेच उपसरपंच पदासाठी माननीय श्री स्वप्नील रावसाहेब चौगुले यांची उपसरपंच या पदी निवड मी जाहीर करते आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
च्या आतमध्ये.
गालाला पण लाव रे सगळ्यांना जरा जरा.
ए उभा राहा अण्णा. ए इकडे बघा. ए नेऊ मधनोड इकडे. ए गणेश दा राहा की मग.
मधनं काढ, आम्ही मधनं इकडनं.
ए
तू उशीर आल्यामुळे तुला दणका बसला.